आज बंकलगी येथे श्री हनुमान विद्या मंदिरामध्ये महापुरात बाधित झालेल्या संजवाड गावातील नागरिक वास्तव्यास आहेत. निसर्गाच्या महाप्रलयामध्ये त्यांचे संसार, जनावरे, घरदार, आयुष्याची बचत सर्व वाहून गेले आहे. त्यांची सर्व व्यवस्था बंकलगी येथे करण्यात आली आहे. समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था यांच्यामार्फत त्यांना मदत करण्यात येत आहे. आज S B ग्रुपच्या माध्यमातून विध्यार्थ्यांना वही, पेन वाटून त्यांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांना धीर देण्यात आला.
वही पेन वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी S B ग्रुपचे सर्वेसर्वा माझे बंधू सिद्धार्थभाऊ बनसोडे यांचं बंकलगीच्या ग्रामस्थाच्या वतीनं व संजवाड या संजवाडच्या ग्रामस्थांच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. एवढं दानशूर व्यक्ती आपल्या गावामध्ये आहेत, हे दोन गावामधील प्रेम आहे आणि संकट काळामध्ये मदत करणं हेच आपल्याला लक्षात यायला पाहिजे. सुखामध्ये सर्वजण सहभागी होत असतात आणि दुःखामध्ये जो सहभागी होतो तो सर्वश्रेष्ठ असतो. आणि संजवाडवासियांच्या दुःखामध्ये आम्ही संपूर्ण बंकलगीवासीय सहभागी आहोत. त्यांना कशाचीही कमी आम्ही पडू देत नाही.
याप्रसंगी S B ग्रुपचे संस्थापक सिद्धार्थ भाऊ बनसोडे, रावण साम्राज्य ग्रुपचे अध्यक्ष योगेश गायकवाड, श्रीकांत बनसोडे, हनुमंत वाघमारे, अमोल बनसोडे, दीपक शिंदे, बबलू नदाफ, पृथ्वीराज बनसोडे, सागर बनसोडे, रोहित कांबळे, गौस पाक शेख, किरण सासवे, परशुराम सासवे व मित्रमंडळ तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.